मित्रांनो, 18 फेब्रुवारी 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मुंबई विधिमंडळामध्ये शपथविधी झाला. 18 फेब्रुवारी 1932 रोजी ठाणे जिल्हा बहिष्कृत परिषदेच्या अध्यक्षपदावरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. 19 फेब्रुवारी 1630 रोजी पुणे जिल्ह्यातील जुन्नर शहराजवळील शिवनेरी किल्ल्यावर शहाजीराजे भोसले यांच्या पत्नी जिजाबाई यांच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. 19 फेब्रुवारी 1933 रोजी नागपुरातील सर्व महाविद्यालयांमध्ये जागृती निर्माण करण्यासाठी दलित फेडरेशनच्या सभा झाल्या.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.